नवरात्रीत कोणत्या देवीला कोणता प्रसाद चढवावा जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. पहिला नैवेद्य म्हणजे तूप. नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित असतो. गाईच्या दुधापासून बनलेली मिठाई अर्पण करणे शुभ मानले जाते. माता शैलपुत्रीला कलाकंदाचा नैवेद्य दाखवावा. महादेवांची पत्नी आणि नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री देवीचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. या दिवशी देवीला तुपाचा नैवेद्य दाखवावा. याने भक्त निरोगी राहतात आणि त्यांची सर्व दुःखे नाहीसे होतात. दुसरा नैवेद्य आहे साखर. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते आणि या देवीला साखर प्रिय आहे. या दिवशी साखरेपासून तयार केलेल्या पंचामृताचा नैवेद्य दाखवतात. दीर्घायुष्याची कामना करत या देवीला साखर, पांढरी मिठाई आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवतात. नवरात्रीचा तिसरा नैवेद्य आहे दूध. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी अर्थात तृतीयेला दुर्गा देवीच्या चंद्रघंटा या रूपात पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी दुधापासून बनवलेल्या बर्फीचा नैवेद्य दाखवतात. या देवीला दूध, खीर किंवा दुधाने तयार केलेल्या मिठाईंचे नैवेद्य दाखवतात. याने भक्तांना सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. चौथा नैवेद्य आहे मालपुआ. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. देवीच्या या रूपाच्या कृपेने निर्णय घेण्याच्या क्षमतेत वृद्धी होते आणि मानसिक स्थितीही सुदृढ होते. या तिथीला मालपुआ प्रसाद अर्पण करणे शुभ ठरते. नैवेद्य लावल्यावर प्रसाद वितरित केल्यानंतर पुण्य फल प्राप्त होते. चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुआ अर्पण करावा. हा प्रसाद दाखवल्याने देवी प्रसन्न होते. नवरात्रीचा पाचवा नैवेद्य आहे केळी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी अर्थात पंचमीला स्कंदमाता या रूपात देवीची आराधना केली जाते. शारीरिक कष्ट निवारण्यासाठी देवीला केळीचा नैवेद्य दाखवावा. सहाव्या दिवशीचा नैवेद्य आहे मध. सहाव्या दिवशी कात्यायनी रूपात देवीची पूजा अर्चना केली जाते. या दिवशी देवीला प्रसन्न करण्यासाठी मध आणि विड्याचे नैवेद्य दाखवावा. नवरात्रीचा सातवा नैवेद्य आहे गूळ. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्री रूपात देवीची पूजा केली जाते. नकारात्मक शक्तींपासून बचावासाठी आपण गुळाचा नैवेद्य दाखवू शकता. आठवा नैवेद्य आहे नारळ. महागौरी देवीची आठव्या रूपात पूजा करतात. ही धनधान्य देणारी देवी आहे. देवीच्या या रूपाला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. याने संतान सुख प्राप्ती होते. नारळापासून बनवलेली मिठाई देवीला अर्पण करावी.
नववा नैवेद्य आहे डाळिंब. नवरात्रीच्या नवव्या दिवशी अर्थात नवमीला सर्व सुख आणि सिद्धी प्रदान करणारी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. कोणतीही अप्रिय घटना टाळण्यासाठी या दिवशी देवीला नैवेद्यात डाळिंब सामील केले जाते. या दिवशी रव्याची खीर, पुरी आणि काळा हरभऱ्याचा नैवेद्य दाखवावा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.